आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी समीक्षा महादेव गायकवाड, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचं नाव श्री पार्वती खेमचंद विद्यामंदिर ताकारी. मी निवडलेल्या विषयाचे नाव आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. स्वातंत्र्य रक्षणासाठी जी रणरागिणी झाली, स्वातंत्र्य रक्षणासाठी जी रणरागिणी झाली, गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्माला आली. गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्माला आली. समाजामध्ये जेव्हा जेव्हा अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो, तेव्हा त्याला संपवणारी शक्ती त्या जगात जन्म घेते. आणि असंच झालं 31 मे 1725मध्ये. धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे देण्यात आले. हीच व्यक्ती जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचे तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राबवले. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल ह्या समाजव्यवस्थेला जुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र व दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, युद्ध करणे, भाला फेकणे याचे शिक्षण व प्रशिक्षण दिले जात होते. हेच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची खरी सुरुवात होती. वयाच्या आठव्या वर्षी पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. लग्नानंतर आपल्या सासऱ्यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने अहिल्याबाईंनी आपली वाटचाल चालू केली. अहिल्याबाईंच्या जीवनात जर खरे योगदान कोणाचे असेल ना, तर ते त्यांचे सासरे मल्हारराव यांचे होते. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे अहिल्यादेवींच्या पाठीवर पडत असलेली कौतुकाची थाप म्हणजे मल्हारराव. मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला शिकवलं कसं लढायचं, कशी तलवार चालवायची. रणांगणात युद्ध चालू असताना तोफांचे भयानक आवाज होतात तेव्हा त्याला घाबरून न जाता निगड्या छातीने कसं सामोरं जायचं हे त्यांनी शिकवले. अहिल्याबाईंचा नवरा खंडेराव हेही एक पराक्रमी योद्धा होते. त्यांचा मृत्यू 1754मध्ये कुंभेरीच्या लढाईत त्यांना वीर मरण आले. त्या काळी नवरा मेल्यानंतर स्त्रीला सती जाण्याची परंपरा होती, परंतु मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाही, तर त्याविरुद्ध त्यांनी ही अनिष्ट परंपरा होती त्याला लाथाडण्याचे काम अहिल्याबाईंनी केले. आतापर्यंत जेवढ्या कोणत्याही राज्यकर्त्यावर जेवढी संकटे आली नसतील ना, तर तेवढी अहिल्याबाई होळकर यांच्यावर आली होती. या अहिल्याबाईंच्या ह्या हयातीतच त्यांचा नवरा, सासरा, मुलगा, जावई यांचे निधन झाले. आता एकही पुरुष शिल्लक उरला नव्हता जो राज्यकारभार करेल. अहिल्याबाईंनी स्वतः राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. ह्याच संधीचा फायदा साधून राघोबा पेशवे हे 50,000 50,000ची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर चालून आले.
अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, युद्ध करणे ह्याचे शिक्षण दिले जात होते. अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी आपल्या राज्यातील सर्व सर्व स्त्रियांना तलवार चालवणे, युद्ध कौशल्य, इतर काही गोष्टी शिकवल्या होत्या. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच माहीत होतं की कोणत्याही शत्रूला रणात पराभूत करण्याऐवजी अगोदर मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात पुन्हा कधी उभा राहूच शकत नाही. म्हणून अहिल्याबाईंनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले, मी एकटी आहे, मी अबला आहे असं समजू नकोस. जेव्हा मी रणांगणात हातात तलवार व खांद्यावर भाला घेऊन उतरेल तेव्हा तुला खूप जड जाईल. हे पत्र वाचून राघोबा पेशव्यांनी माघार पत्करली व अहिल्याबाईंना शरण आले. अहिल्याबाई ह्या एक खूप मोठ्या पराक्रमी, दानशूर व सामर्थ्य राज्यकर्ती होत्या. आजही संपूर्ण भारतामध्ये अहिल्यादेवींचा इतिहास सर्वांनी समजून घेतला जातो. या अहिल्याबाईंनी आपल्या राज्यामध्ये हुंडाबंदीचा कायदा करून समाज सुधारणेला वाव दिला होता. अहिल्याबाईंचा पराक्रमी इतिहास आपल्या सर्वांना माहीत होणं खूप गरजेचं आहे, कारण एक राजमाता जिजाऊ होत्या, एक सावित्रीबाई फुले होत्या, एक अहिल्याबाई होळकर होत्या. तो आपला नवरा मेल्यानंतर सती गेला नाही किंवा नवरा मेला म्हणून स्वतःला जाळून घेतलं नाही, तर या अनिष्ट ज्या परंपरा होत्या त्याला जाळून त्या स्वतः जगल्या. अशा या थोर व्यक्तींमुळे आज आपल्या प्रत्येक समाजातील व्यक्ती आज खंबीरपणे उभी राहू शकली. शेवटी हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या सामाजिक कार्याचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या राष्ट्रभक्तीचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या राष्ट्रप्रेमाचा. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की पुरुष जातीचा बडगा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा, तहानल्या पोटी घास देऊन तृप्त केल्या तहानल्या जीवा, जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या शौर्याचा कायम तेवत राहील दिवा, कायम तेवत राहील दिवा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.